आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
इस्लामपूर हायस्कूल इस्लामपूरचे सन एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशीचे वर्गमित्र रियाज मोमीन यांची इस्लामपूर एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शालेय जीवनातील मित्र एकत्रित येऊन सावकर कॉलनी इस्लामपूर येथे अब्दुल अत्तार व बजरंग कदम यांच्या शुभ हस्ते शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक ग्रुप ॲडमिन शरीफ तांबोळे यांनी केले. सुनील पाटील यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. यावेळी संतोष जाधव, अनिल महाडिक, अनिल कुमार पांढरपट्टे, संग्राम माने, सुधीर पाटील, बाबूराव पवार, वसंत शिंदे आदी वर्गमित्र उपस्थित होते. शेवटी आभार संतोष जाधव यांनी मानले.
इस्लामपूर एज्युकेशन सोसायटी इस्लामपूर संचलित एच एम एस उर्दू हायस्कूलचे अध्यक्षपदी आमचे मित्र रियाज मोमीन यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमचे मित्र अब्दुल अत्तार हा त्यांचा शाल देऊन सत्कार करीत आहेत. त्यानंतर आमचे मित्र बजरंग कदम हे आमचे मित्र रियाज मोमीन यांचा सत्कार करीत आहेत, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करीत आहेत. हा सदरचा कार्यक्रम इस्लामपूर हायस्कूल इस्लामपूरचे एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीच्या क तुकडीच्या सर्व विद्यार्थी मित्रांनी आयोजित केलेला आहे.
ठीक आहे सुनील.
ठीक आहे बाबा.
घ्या. घे बजरंग.
मी इथनं पण जरा घेतो बरं का.
ए.
घे अनिल, घे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.